देवेंद्र फडणवीस यांची अतिमहत्वाकांक्षा त्यांनाच आता घात करताना दिसत आहे. भारतीय जनता पक्षाने राज्यातलं जे राजकारण आहे ते एकदम गढूळ केल्याचा आरोप त्यांच्यावरती वारंवार होतोय. मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेला फोडणे आणि शिवसेनेचे दोन तुकडे करणे, शरद पवारांना या वयामध्ये अजित पवारांना सोडणं हे एक महागात पडतंय. अजित पवारांच्या या गोष्टीकडे तर लोकांनी खूप प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि याच लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवारांना एकही खासदार निवडून आणता येणार नाही, तर दुसरीकडे शिंदे गटाचाही दारुण पराभव होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांची सभा जी झालेली आहे त्या सभेचं हे चित्र आपण बघत आहोत. ज्यांनी 45 प्लसपेक्षा नारा दिला त्यांची भंडाऱ्यामधली सभा आणि लोकांची ही गर्दी बघा. लोक या ठिकाणी रिकाम्या खुर्च्या जास्त दिसत आहेत आणि लोकांची संख्या कमी आहे. यावरूनच या ठिकाणी आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जनसामान्य जनता काय विचार करते ते आपण बघा. याचा व्हिडिओ संपूर्ण राज्यात व्हायरल होतोय. नक्की फडणवीस काय म्हणत होते आणि हे रिकाम्या खुर्च्यांचा व्हिडिओ बघा.
समाजाकरता त्या ठिकाणी राष्ट्रीय ओबीसी आयोग तयार केला आणि पहिल्यांदा ओबीसी समाजाला संवैधानिक आरक्षण हे मोदीजींच्या माध्यमातून मिळालं. आज आमच्या ओबीसी समाजाला मेडिकलमध्ये आरक्षण नव्हतं. 27% आरक्षण मेडिकल मधलं हे गेले 50 वर्ष ओबीसी समाज मागत होता, पण ओबीसी समाजाच्या.